नमस्कार, व्ही एस न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. मी दीक्षा भावे. चला तर जाणून घेऊया अमरावती जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या बातमीविषयी.
सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस सैनिक फेडरेशन अमरावतीच्या वतीने साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज सकाळी अकरा वाजता सैनिक फेडरेशन जिल्हा अमरावतीच्या वतीने विजय कारगिल दिवस निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कारगिल विजय दिवस शूर योद्ध्यांना मानवंदना देण्यात आली. कारगिल युद्धात सहभागी झालेले माजी सैनिक कॅप्टन माधवराव शिरसाट, विश्वनाथ गायकवाड, जगन्नाथ गवळी, सुदामराव मनोहर, अनंत हलवे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे आता नवीन आर्मी ऑफिसरपदी नियुक्त झालेले श्रीराम नंदकुमार खडसे, शिवम मुगडे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचकावर अनेक मान्यवर उपस्थित होते. पुरुषोत्तम मुंदडाजी, अविनाश कोठाडे, सौरभ वानखडे, कैलाश मोरे, सुभेदार पाठक तसेच अनेक मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. आयोजक सुभेदार अविनाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष सैनिक फेडरेशन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कारगिल युद्धाविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचालन प्रेमाताई सोनटक्के व दीपंकर बर्डे यांनी केले.
मी सुभेदार अविनाश गायकवाड, सैनिक फेडरेशन जिल्हा अध्यक्ष, अमरावती. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आम्ही सर्व माजी सैनिक सैनिक फेडरेशन यांच्यातर्फे कारगिल विजय दिवस आणि सैनिक फेडरेशन वर्धापन दिन हा जल्लोष जोशाने सादर करीत आहे. आज आमच्या का कारगिल विजय दिवस या कार्यक्रमाला जास्तीत जास्त माजी सैनिक जुटलेले आहेत. तसेच आमचे अतिथी मुंदडा साहेब, जिजाऊ बँकेचे अध्यक्ष अविनाश कोठाळे साहेब, सौरभ वानखडे, येऊ बँकचे मॅनेजर, तसे आमचे कर्नल लक्ष्मण गाळे साहेब आणि इतर आमचे माजी सैनिक आणि त्यांचा पूर्ण परिवार मोठ्या संख्येनं इथं सहभाग घेतलेला आहे. आणि हा सा कार्यक्रम म्हणजे आज महाराष्ट्र लेवलवर खूप साजरा केलेला आहे. मुंबईमध्ये पण आमचा कार्यक्रम सुरू आहे. तसंच आम्ही हा अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये घेतलेला आहे. जय हिंद, धन्यवाद.
V S news Amravati.